नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओला माझ्या लाईक करा, कमेंट करा छान छान. तुमच्या कमेंटचं रिप्लाय पण देत जाईल जसं बरं वाटेल तसं. आणखीनही माझी तब्येत काही बरी नाही, आता एक महिना होऊन गेला बघा, तरी पण तब्येत काही बरी नाही माझी. आणि मी दवाखाना थांबवते, का थांबवते, कशासाठी थांबवते, त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ हा बऱ्याच दिवसातून आला आहे तुम तुमच्यासाठी दोन चार दिवसातून, कारण तब्येतच एवढी माझी खराब झाली होती का मला म्हणजे माझी मला सुधरत नव्हतं काहीसुद्धा. आणि माहीचं पप्पांचं पण त्रास त्यांचा पण वाढलेला आणि त्यामुळं पण म्हणजे एक एक विचार यायचं डोक्यामध्ये. आणि शरीर जसं जसं म्हणजे माझं शरीर कसं झालं माहिती आहे का, पायाचं वेगळंच दुखणं झालं पण शरीराचं दुसरंच दुखणं वाढायला लागलं. एक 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 असं वाढायला लागले दुखणं. आणि एवढ्या दिवस म्हणजे सगळं म्हणजे जेवण खावण आमचं कसं चाललं होतं ते पण तुम्हाला सांगते, कारण की जेवण खावण एवढ्या दिवस सगळं बाहेरूनच होतं, मला काहीच करता येत नव्हतं. माही बाळानं पण भरपूर साथ दिली. माही बाळानं पण तुम्हाला सांगते, माही शाळेतून आली की झाडू मारायची, राहिलेली भांडी घासायची खरकटी, नंतरून संध्याकाळी चहा आणून मला ऐकतात म्हणजे जी झोपलेले जाग्यावर चहा आणून माही द्यायची, पुन्हा ती भांडी घासायची, माही भाजी बनवायची, पीठ मळायची, म्हणजे करायची तिचं तिला जेवढं येतं तेवढं करायची, ती करत राहायची. आणि आत्तासुद्धा करती माही मला काम आणि भरपूर सपोर्ट करते माही. आणि दवाखाना का बंद करायचा आहे म्हणते मी, कारण की कसं आहे, जी माझा करता धरता घरातला पुरुष जर आजारी पडला, मणक्याचा त्यांना म्हणजे त्रास व्हायला लागला आहे थोडा थोडा, आणि कमरेचा पण व्हायला लागला आहे. मला उचलून उचलून त्यांना त्रास व्हायला लागला आहे. आणि असं नाही की एक दिवसाचं उचलणं नाही, आज दहा वर्ष झालं मला ते बाहेर नेत्यात आणत्यात, दवाखान्यात कुठं बाहेर जायचं म्हणलं की उचलायचं ठेवायचं त्यांच्याकडंच आहे. तरी पण मी म्हणजे रिक्षात असं वरती बसत नाही, कारण की वरती बसवायला लागलं की जास्त त्रास म्हणजे व्हायचा, म्हणून माझे मी स्वतःच खालीच बसायला लागले. का तर त्यांनी फक्त हाताला धरलं आणि मी दोन्ही धरलं की मी आतमध्ये आज्यात बसू शकते आणि सगळी दुनिया पण फिरू शकते, बघू शकते, दवाखान्यात पण जाऊ शकते तशीच. आणि जे साई ऑर्थो केअर आहे म्हणताय ना, तिथं फक्त डॉक्टर खाली येतात, खाली चेकअप करतात, बघतात खाली आणि हे होतं, त्यामुळे उचलायचा तिथं प्रश्न येत नाही, तो दवाखाना तर आहे चालू. आणि त्यामुळं मी दवाखाना बंद केला आहे. माझा नवरा चांगला आहे तर माझा संसार प्रपंच सुरळीत चालेल. माझा नवरा जर म्हणजे आजाराने हे होऊन बसला तर त्यांना बघणार कोण, ती आम्हाला बघतात आहे पण त्यांना कोण बघणार. मी माझी अवस्था अशी, माही आणखी लहान आहे, बघणार कोण. तुम्ही बघितलं एवढ्या एक महिन्यात काय अनुभवलं की येत नाही कोण कुणाकडं, कोण कुणाकडं येत नाही. तुम्ही कितीही माझं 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 करत राहावा, फक्त माझं माझं कबाड वजं असतं ते फक्त आपल्या मनाला शांती मिळावं म्हणून माझी असते ते, बाकी काही नसतं, कोण कुणाचं नसतं. तर त्यासाठी मला माझ्या माणसाला फक्त चांगलं ठेवायचं आहे म्हणून मी बाहेरचा दवाखाना आणि बाहेरचं हे म्हणजे जात नाही. जो जेव्हा ते चांगले होतील आणि जेव्हा ते म्हणतील की चल मी तुला घेऊन जातो, मी त्या दिवशी जाईल. तर माहीच्या पप्पांचा एक्सरे काढायचा आहे आणि बघायचे त्यांनासुद्धा तपासायचं आहे. पण त्यांना मी अगोदरच म्हणलं होतं की तुम्ही स्वतःला बघा, कारण की तुम्ही जर चांगलं राहिलात तर म्हणजे आम्हाला तुम्ही चांगलं ठेवू शकाल आणि मग आम्ही खुश राहू शकाल. जर तुम्हा तुम्हीच आजारी पडलात तर मग आमच्याकडं कोण बघायचं आणि आम्हाला कोण खुश ठेवणार, आम आम्ही कसं काही म्हणजे घरात आमचं मन नाही लागणार आहे. कारण माही पण इतकी म्हणजे इमोशनल आहे की पप्पाला जरी काय झालं आणि मम्मीला जरी काय झालं तरी ती जर म्हणजे चालूच असतं, ती म्हणजे एकदम शांत बसती. तर चला मी तुम्हाला सांगते, मी दोन दिवस ॲडमिट होते दवाखान्यामध्ये, त्यामुळे मी व्हिडिओ काय काढू शकले नाही. आणि मी तुम्हाला आणखीन एक सांगते, देवडेकर देवडेकर हॉस्पिटलमध्ये अकलूजमध्ये कोण असेल तर तुम्हाला माहिती आहे बघा, तिथं सगळं किडनी चेकअप हे सगळं चेकअप होतं आहे. स्पेशलिस्ट दवाखाना आहे अकलूजमध्ये. नंबरला सकाळी बाराला गेलो आणि चार वाजता नंबर आला आमचा तिथं, इतक्या ह्याच्यात असून पण, कारण की गर्दी तेवढी राहते. तर ह्याच्यात माझं किडनी चेकअप झालेलं आहे माझं आणि आणखीन बऱ्याच टेस्ट झालेल्या आहेत, रक्ताची रक्तलघवीची चेक झालेली, नंतर थायरॉइड आणि शुगर, बी पी सगळ्या टेस्ट झालेल्या आहेत त्याच्यामध्ये. तर त्या दिवशी माझं सगळं पैसे संपलेलं होतं, बारा बाराशे रुपयाची एक एक टेस्ट झालेली आहे. तर त्या दिवशी सगळं माझं संपलं पैसे, त्यामुळं पुढचा दवाखाना करायचा आहे, पुढचा दवाखाना मला करायचा आहे. तर त्यासाठी म्हणजे पुढचा म्हणजे कशासाठी करायचं आहे, कारण की पायाची सूज कमी होती वसरती, कमी होती वसरती, आणि आग तर काय थांबत नाही, आग उठायचं तेवढी उठती या. तर त्यासाठी हृदयाचं पण करायचं आहे. आणि हृदयाला मला आहे ना थोडा थोडा श्वास घ्यायला त्रास होतो आहे, त्यासाठी हृदयाची पण माझ्या चेकअप करायचं आहे. तर मला यूट्यूबकडून मी मदतीसाठी तर मी मागतेच तुमच्याकडं मदत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की माझ्या व्हिडिओंनासुद्धा सपोर्ट करा. तुम्ही व्हिडिओंना जरी सपोर्ट केला आणि ज्यांना मदत करायची त्यांनी मदत जरी केली तरी माझा पुढचासुद्धा दवाखाना होईल. तुम्ही आजपर्यंत मला जेवढी पण काही मदत पाठवलेली होती ना तेवढा आत्तापर्यंत दवाखाना झाला आहे. दवाखान्यात गेलं ना सहज गेलं तर दोन तीन हजार रुपये सहज जातात. आणि त्यामुळं पंधरा दिवसांनी माझा आणखीन किडनी हृदयाचं चेकअप करायचं आहे, डॉक्टर म्हणले तसे. तर तुम्हाला गोळ्या पण दाखवते मी, गोळ्या नाही का, ह्या गोळ्या आहेत का नाही, सगळ्या गोळ्याच आहेत.
सकाळी रात्री अशा गोळ्या आहेत. आणि ही एक पाकिट आहे का नाही तीनशे सत्तर रुपयाचं आहे हो का, एक पाकिट तीनशे सत्तर रुपयाचं आहे. म्हणजे ह्या फक्त पाच दिवसाच्या गोळ्या मला तीनशे सत्तर रुपये आणि दुसरं अडीचशे रुपयाचं, म्हणजे असं तीन तीन हजाराच्या गोळ्या आहेत मला चालू एकाच डॉक्टरांच्या. आणि ही ज्या दवाखान्यात गेलते ना मी किडनी चेकअपसाठी, त्या डॉक्टरांनी ही पाय सूज कमी यायची अशी गोळी दिली. सूज जर कमी आली तर फक्त अर्धी अर्धी खायची. आणि ज्या डॉक्टरांकडे गेले होते ना तिथं मला झोप झोपीचा एक प्रॉब्लेम होता, मला झोप लागत नव्हती जास्त, त्यासाठी मला डॉक्टरांनी एक दिवस झोपेची गोळी दिली. झोपले मी शांत. आणि नंतरून माझ्या पप्पांनी मला दुसऱ्या दिवशी झोपेची पण गोळी खाऊ दिली नाही अजिबात. का तर म्हणले अशी सवय लागते झोपेची गोळी खाल्ल्याच्या नंतर, त्यामुळं खाऊ दिली नाही त्यांनी ती गोळी मला. आणि नंतरून म्हणजे होते तसे, म्हणजे ही गोळ्या खा तर माझा व्हिडिओमध्येच कट झाला. आणि बऱ्याच जणांचे प्रश्नसुद्धा आहेत की कोमल, एक कमेंट आहे की कोमल तुझा एक पाय वाकतोय आणि म्हणती तू, तर त्याला कधी तू मुडपल्याला बघितला नाही, तू कधी मुडप म्हणजे असं दुमडल्याला मी बघितला नाही किंवा काय नाही. तर माझा एक पाय दुमडतच नाही ताई, एक पाय माझा दुमडतच नाही कसलाच. का दुमडत नाही? कारण की त्या पायाला मार लागलेला आहे माझ्या. मार लागलेला म्हणजे मला व्यायाम करताना आहे का नाही, मला आत्तासुद्धा तुमच्याबरोबर म्हणजे व्हिडिओसुद्धा काढू वाटा नाही, एवढं बडबड मला करूसुद्धा वाटा नाही, डोळं माझा आपोआप झाकतात आहे. तर ना त्या पायाला मार लागलेला आहे, व्यायाम करताना आहे ना मी पडलेली आहे, म्हणजे माझा तोल माझी मला स्वतःला सावरत नाही उभा राहिले तरी. आणि माहीचा पप्पा त्यावेळेस थोडंसं त्यांचं लक्ष दुसरीकडे गेलं ना, ती मी अशा खड्ड्यात पडलेली आहे मी खाली. आणि ते बुटं आहेत ना माझे आता वरती ठेवून दिले, मी दाखवलेलं सुद्धा इथं लाईव्हवरती. तर ते बुटं घालून आहे ना, ते बुक बुटं आहे लोखंडाचे आहेत आणि ती गुडघ्याला अशी क्लिप असते ना, ती क्लिप सटकली आणि ती क्लिप सटकल्याच्या नंतर पाय माझा पूर्ण असा पाठीमागं वाकला होता. आणि त्यावेळेस काय झालं काय माहीत नाही, पण मी त्याच्याकडं लक्षच दिलं नाही नंतरून, पण म्हणलं जाऊ दे मरू दे, कारण आमची खायापियाची पंचायत होती त्यावेळेस. त्यावेळेस दोन हजार सोळाला ज्यावेळेस मी इथं आले ना, खर्च करून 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 लोकांचं ऋणपाणी सगळं घेऊन इथं आले होते दोन हजार सोळामध्ये. बराच खर्च झालेला होता आणि ऋणपाणीसुद्धा होतं भरपूर, त्यामुळे दवाखाना करणं त्यावेळेला शक्य नव्हतं, म्हणून ती राहिलं तसंच राहिलं. आणि ती पाय सरळ होतोय, ती वाकडा म्हणजे होतच नाही तो पाय, असा एक पाय आणि एका पायात म्हणजे आता त्याचंही झालेला आहे, तो वाकडा होत होता पण ती आत्ताही झाले नसा कडक झाल्या ना, त्यामुळं म्हणजे माझं दोन्ही पाय कामातनं गेलेला आहे असंच समजा. काही त्याचा उपयोगच नाही मला, खरं तर उपयोगच नाही, ज्याचा उपयोगच नाही ती नुसतं हे होतं आहे. आणि परत आणखीन कमेंट आहेत की कोमल तुझे नातेवाईक तुझ्याकडं कुणीतरी यायला पाहिजे, कुणीतरी काय. कसं आहे माहिती आहे का, जबरदस्ती तर आपण कुणाला करू शकत नाही. आणि हे काही माझं लग्न बिग्न काही नाही की आपण कुणाला असं म्हणू शकतो की तुम्ही या, मला माझं लय दुखतंय, असं होतंय तसं, असं आपण कुणाला म्हणू पण शकत नाही ना. व्हिडिओ प्रत्येकजण बघतोय माझं, प्रत्येकजण व्हिडिओ बघतोय, पण माझी अपेक्षा कुणाकडूनच नाही की मला कुणी विचारावं, की मला कुणी बोलावं, की काय की काय. माझी जी पण फॅमिली आहे यूट्यूबची आहे, माझी आई माझ्यासोबत आहे, बास माझं अख्खं जग माझ्यासोबत असल्यासारखं आहे. आणि माझा नवरा पण माझ्यासोबत आहे, फक्त नवऱ्याचं थोडंसं दुखतंय म्हणून दवाखाना थोडा थांबला आहे माझा. त्या दिवशी देवडेकर हॉस्पिटलला गेले होते, एक शॉर्ट व्हिडिओ टाकला आहे मी, तो व्हिडिओ आहे ना यूट्यूबवरती टाकलेला, तर त्याच्यासाठी की तिथं सगळे होते लोक, म्हणजे धरायला करायला लोक होते, त्यामुळं गेलो आम्ही तिथं. आणि माहीच्या पप्पांना तिथं त्रास झाला नाही जास्त, म्हणून मी त्या दवाखान्यात गेले आणि माझे हे चेकअप करून घेतलं. तर ह्याच्यामध्ये काही निघालेलं नाही, बाकी जे काय असेल काय नसेल तर ती मला पण नाही, म्हणजे मी पण नाही एवढं सांगू शकणार की मला नेमकं काय होतं आहे आणि काय झालं आहे. कधी कधी माझी परिस्थिती एवढी चांगली म्हणजे एवढी ठीक होते आणि कधी कधी एवढी बिघडते की मापाच्या बाहेर मला हातरून धरल्याशिवाय जमतच नाही. मग इतकं म्हणजे माझी सगळं पूर्ण हे होतं, हातपायाचं अवसान जातं आहे, सगळं अवसान जातं आहे हातापायाचं. आतासुद्धा म्हणजे हळूहळू मला तीच व्हायला लागलं आहे. मी आता व्हिडिओ बनवणार आहे आणि झोपणार आहे, आणखीन आंघोळ पण नाही माझी, व्हिडिओ बनवणार आणि झोपणार आहे मी, कारण की माझा हात असं थरथर थरथर करतात कधी कधी ना, अवसान जातं आहे सगळं हातापायातलं डोक्यातलं काही कळत नाही मला. तर त्यासाठी माझे व्हिडिओ बघा, माझ्या व्हिडिओला तुम्ही पूर्ण सपोर्ट करा जास्तीत जास्त, आणि माझा पुढचा दवाखाना होईल याची पण मी अपेक्षा करते तुमच्याकडनं की लवकरच होईल माझा पुढचा दवाखाना. मला पंधरा दिवसांनी बोलवले नंतरनं, तीस तारखेला म्हणजे पंधरा तारखेला जायचं आहे नंतरून. तर त्याच्यासाठी चेकअप आहे आणखीन एक, तर ते चेकअप झाल्याच्या नंतर हृदयाचं तिथं पण आणखीन काय येतं आहे काय नाही बघायचं आहे, रक्तपुरवठा होतो आहे का व्यवस्थित, सुरळीत चालतं आहे का सगळं, हे पण बघायचं आहे. तर त्यासाठी आणि तुम्ही सगळ्यांनी मला मदत केली, कॅमेऱ्याच्या पाठीमागून पण बऱ्याच जणांनी मदत केली मला, आणि यूट्यूबवरून पण बऱ्याच जणांनी मदत केली. तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि आणखीन एक व्हिडिओ बनवल मी ह्याचसाठी. तर बाय सगळ्यांना, आणि काळजी घ्या तुम्ही पण आपापली. शरीर एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा मिळत नाही. तुम्ही नंतरून किती पण कष्ट केलं आणि किती पण पैसा त्यासाठी वतला तरी पुन्हा शरीर मिळत नाही आपल्याला. हाय असं हे मी स्वतः अनुभवलं आहे आणि अनुभवते सुद्धा. तर बाय सगळ्यांना.